एक छंद
गोपीचंद,
एक छंद
गोपीचंद.
गोपीचंद पडळकर साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गोपीचंद पडळकर साहब तुम आगे बढ़ो, एक छंद
हम तुम्हारे साथ हैं. गोपीचंद,
एक छंद एक छंद
गोपीचंद, गोपीचंद. एक छंद गोपीचंद, एक छंद गोपीचंद.
एक छंद
गोपीचंद, गोपीचंद.
एक छंद माननीय आमदार गोपीचंद पडळकरांच्या फोटोला दुग्ध अभिषेक केला काटेवाडी येथे. दोन दिवसापूर्वी गोपीचंद पडळकर साहेबांनी जे वक्तव्य केलं, जयंत पाटील हा सुसंस्कृतपणाचा आळा आणतो आणि त्याच्या अ, शरीरामध्येच एक कपट भरलेलं आहे आणि या क कपट कारस्थानामुळे गोपीचंद पडळकर वारंवार हा जयंत पाटील अ, कुरघोडे करून त्यांना खंडणीच्या गुन्ह्यात अडकावायचं, त्यांच्यावरती जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, अशा ह्या पद्धतीचा जयंत पाटील अ, वारंवार ह्या घटना घडवत आहे. आम्ही जयंत पाटलाचा जाहीर निषेध करतो आणि जी गोपीचंद पडळकर साहेबांनी ज्या पद्धतीनं ते टीका केली जयंत पाटलावरती, त्याचं आम्ही जाहीर समर्थन करतो. त्याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्याची I I काढली जाते, महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या अ, पार्श्वभागात लाकूड घातलं असं बोललं जातं. त्यावेळेस अ, शरद पवार हे मुख्यमंत्र्यांना कधीही फोन करत नाहीत, पण जयंत पाटील हा त्यांच्या जातीचा माणूस आहे, त्यांच्या पक्षाचा मा माणूस आहे, म्हणून गोपीचंद पडळकर त्यांच्यावर बोलले, म्हणून अ, अ, शरद पवार मुख्यमंत्र्यांना फोन करतायत. पण जयंत पाटील हा जातीवादी माणूस आहे, कारण आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक ग- ग- ज्या घटना घडतायत, अनेक ओबीसीच्या लोकांवरती शिव्यागाळी होती, अनेक धनगर समाजाच्या लोकांवर शिवेगाळी होती. त्यावेळेस हा जयंत पाटील आणि शरद पवार हा मुख घेऊन बसतो आणि शरद पवार हा सुद्धा महा- महाजातीवादी माणूस आहे. कारण गोपीचंद पडळकरांवरती ज्यावेळेस गोपीचंद पडळकर जतमध्ये निवडून येतात, ते त्यांचे कायम डोक्यामध्ये त्यांच्या सल आहे की गोपीचंद पडळकरसारखा माणूस चाळीस हजार तिथं निवडून येतो, म्हणून त्यांच्या ह्या कुरगुडे चालेत, म्हणून आज त्यांच्या अ, फोटोला आम्ही दुग्धा अभिषेक घातलेला आहे. त्यांनी अ, काल अ, जयंत पाटलाच्या समर्थकांचे आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये अ, जे काही नंगानाच त्यांनी सुरू केला केला गोपीचंद पडळकरांच्या प- प्रतिमेला चपल्याचा हार अ, वगैरे घातला आणि तिथं त्यांनी ती जी काही नंगानाच केला, तर गोपीचंद पडळकरांच्या अ, आम्ही जाहीर समर्थ समर्थन करतो.